हॅलो बॉईज, 17 फरवरीला 2025ला जो फिजिक्सचा पेपर झाला, बरोबर आहे? 17 म्हणजे खतराच होता. तर फिजिक्सचा पेपरचा MCQ sir म्हणे तुम्ही व्हिडिओ टाका म्हणे. तर आपण आज MCQचा व्हिडिओ बघू. आज मला टाइम मिळाला, त्यामुळे मी टाकत आहे. बघा, तर पहिला MCQचा जो क्वेश्चन आहे का टू सिस्टीमला थर्मल इक्विलिब्रियम असते, बरोबर आहे का नाही? यश चौधरी, लक्ष द्या रे. आणि थर्ड सिस्टीमला सुद्धा थर्मल इक्विलिब्रियम आहे. मग आपण zero law of thermodynamic statement काय होतं की त्या ठिकाणी तीन मॉलिक्युल्स, म्हणजे त्या ठिकाणी तीन मॉलिक्युल्स असतील, त्याला तीनहीला थर्मल इक्विलिब्रियम असते. म्हणजे याचं करेक्ट ऑप्शन जे आहे ना, ज्यानं झिरो लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सचं स्टेटमेंट वाचलं, थर्मोडायनामिक्सचे जे लॉ आहेत, बरोबर आहे का? There are three law, zero, first, second. हे सगळ्याच्या सगळे two body, three body, thermal equilibrium कुठं असते? Zero law of thermodynamic. That is the correct answer of A. Okay, understood here Devansh? Okay. त्यानंतर दुसरा पहा, बर्नल्स थेरम जो आहे लिहिलेला आहे का नाही? मग त्या ठिकाणी काय कॉन्स्टंट असते? खाली दिलेला आहे. लिनियर मोमेंटम आहे, अँग्युलर मोमेंटम आहे, मास आहे, एनर्जी आहे. तर काय कॉन्स्टंट असते त्या ठिकाणी? एनर्जी. Understood here? अय शिला, कुठं पाहत आहे? चुकला? हा, व्हेरी गुड. घे आता बरोबर समोरचं बघ आता. रडू नको, रडू नको, आहे समोर आहे अजून. ठीक आहे, आता समोरचं पार आहे. Which of the following material belong dithermal substance? Di, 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 di म्हणजे दोन. मग आता मला सांगा, एखादी फॉर एक्झाम्पल आपण जर घेतलं, ग्लास घेतलं, वरून पाणी टाकलं, खाली त्याला साचलेलं आहे, वरून दुसरं मार्ग आहे, म्हणजे काय येणार त्या ठिकाणी बघायचं. असा अंदाज लावत असते, नाही समजलं तर अंदाज लावून काढत असते. तर त्याचं करेक्ट ऑप्शन काय आहे? Glass. That is the correct option C. Okay, understood here. Next is a electric potential V and distance R of a charge is a directly proportional. Mug potential पण आहे, डिस्टन्स पण आहे, मग त्याला डायरेक्टली प्रोपोर्शनल कोण राहील? 1 upon R. That is the correct statement. Understood here? That is the correct option is a C. Check करा रे सगळेजण. अय कडम, राळेगाव, बाबुळगाव, वेलतूर, पचखडी, बोतली, कुई, मांडळ, लिसन एव्हरीवन. त्यानंतर फिफ्थ क्वेश्चन पहा. Internal resistance of the cell by using potentiometer. Internal resistance, that is the symbol of small r. मग याचा करेक्ट ऑप्शन कोण आहे? डी. काय तर D. D. R is equal to, small r is equal to capital R E divided by V minus one. That is the correct option. Check करा सगळ्यांना. ओके, चॅलेंज नाही भाऊ वननेस अकॅडमीला, ठीक आहे ना? लक्षात घ्या, कडमचे सगळे मुलं लक्ष द्या रे भाऊ. मग त्यानंतर सहावा क्वेश्चन पहा. Electron, proton, alpha particle, hydrogen atom moving same kinetic energy. हे जेवढे काही मूव्ह होते म्हणते त्यांना सेम कायनेटिक एनर्जी आहे, आहे की नाही? हा, तर सेम कायनेटिक एनर्जी असल्यानंतर associated de Broglie wavelength, de Broglie wavelength of longest. Mug de Broglie wavelength मध्ये लॉंगेस्ट काय असते? प्रोटॉन असते की इलेक्ट्रॉन असते की हायड्रोजन ॲटम असते, अल्फा पार्टिकल असते? बरोबर आहे का? माझा मुलगा आहे रे, तो पण शिकत आहे, लक्ष द्या. मग याचा करेक्ट ऑप्शन काय येणार? हायड्रोजन ॲटम येते? No, never. याला करेक्ट ऑप्शन कोण आहे? इलेक्ट्रॉन. कोण ऑप्शन आहे? इलेक्ट्रॉन. हे लक्षात घ्या परत. त्यानंतरचं पहा, बरोबर आहे. आता सातवा question, the gate which produce high output, म्हणजे कोणत्या गेटमध्ये हाय आउटपुट असते? When, कवा? बोथ इनपुट आर हाय, म्हणजे आतमधले जे दोन्ही जर हाय असेल तर बाहेरचा आउटपुट केव्हा असते? मग XOR मग गेटमध्ये असते का एन अँड गेटमध्ये असते? तर त्याचं करेक्ट ऑप्शन कोण आहे? अँड गेट. अँड गेटमध्ये असते बे. अय अय शिला, अय बाबूराव गणपतराव, जावं इकडं पा, वाजा. हा, सावरगावले झोपूनच राहत फक्त. लेकाले वाचायला लावलं, अभ्यास करायला लावला, वाचत नाही. त्यानंतर पहा, नेक्स्ट एक्झाम्पल आहे. आता याला कसं सोडवायचं? सोप्या पद्धतीनं. कसं सोडवायचं? सोप्या पद्धतीनं. लक्ष द्या आता. The power rating of ceiling rotating, rotating म्हणजे any body can be rotate or create frequency, बरोबर आहे. मग body rotate, constant torque 2 newton meter, angular speed आहे 2 पाय दिलेली आहे. मग त्यानुसार त्याचं पॉवर काढायचा तर साधा सब नाही, एवढं डोकं नाही लावायचं. डायरेक्ट दोन गुणीला दोन चार. ओके, दोन गुणीला दोन चार. That is the correct option, 4 pi. W म्हणजे वॅट आहे तो. हो जावई, डब्ल्यू म्हणजे वॅट आहे तो. आलं का लक्षात? अय इकडं पाय. हा, कारण पॉवरचं SI unit watt येते ना रे, नाही तर वर्क म्हणाल लेको. तुमचा काय भरोसा आहे? विदर्भातले आपण. त्यानंतर नववा पा, a string of length 2 meter, व्यवस्थित लक्ष द्या, फोकस करा. 2 meter vibrating two loops, the distance between its node and adjacent antinode, node and adjacent antinode. Okay, मग याचं करेक्ट ऑप्शन काय येतं? याच्यानुसार याचं फॉर्म्युला आहे, नोडचा फॉर्म्युला आहे, ॲडजेसंट अँटीनोडचा फॉर्म्युला. मग याचं करेक्ट जर ऑप्शन जर केलं तर काही जणांना वन लिहिलेलं असेल तर ते वन चुकीचं येतं, कळलं का? फॉर्म्युल्यानुसार जर घेतलं त्याचं आन्सर येते 0.5. काय येतं? 0.5. Understood here? आता लास्ट आहे, 220 व्होल्ट, 880 व्होल्ट. 880 डिवाइड बाय 220 करा, किती आलं? करणं महेश, कर बेटा. किती येतं? फोर. ते फोर इंटू 1000 टर्न्स आहे, that is the denoted by N. 1000 गुणीला किती करायचं? चार. टोटल किती होतात? 4000. That is the correct option. सगळ्यांना आपलं चेक करून घ्या, त्यानुसार चुकलं असेल तर रडू नको बाय बाई, रडू नको ओ बाई. आणि करेक्ट असेल तर त्याचं बरोबर आहे. माझ्या कोचिंगच्या मुलांचं सगळ्यांचं बरोबर आहे अशी मी आशा करतो. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करून सांगा, सर माय बरोबर आहे. ओके, चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र.